हाय मित्रांनो, पोरींनो, आयुष्य.
साई ऐक ना, ऐक ना, सगळ्यांना सांग हॅपी धनतेरस.
हॅपी धनतेरस.
चला तर आज आहे ना थोडंसं बाहेर काम पण होतं, ते पण करून आले आणि आज गेले होते हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती पूजा डिलिव्हरी झाली आणि खूप छान बाळ मस्त आहे, दोघेही छान आहे. आणि तेच बघायला गेलो होतो, मग बऱ्यापैकी तिथंच हॉस्पिटलमध्ये होतो. आल्यानंतर आता छान मस्त रेडी झाली. आता धनतेरसची पूजा मांडणी करायची आहे. चला चला आता आपण पूजा मांडणी करू, वेळ पण झाला आहे. हळदीचं लेपन करायचं आहे, मला अजून भरपूर काही तयारी करायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे बघा आपल्या सईचा धनतेरसचा लुक कशी वाटते सई, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता हळदीचं लेपन करायला घेतलं. सायंकाळची वेळ झाली होती, तर दिवाळी म्हटले की भरपूर काही कामं असतात. तर त्या हळदीचं असं ना थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं, आपण गुलाब पाणी पण टाकू शकतो यामध्ये. आणि आता पूर्ण उंबरठा लाकडाचं नाही आहे, तर असंच मार्बलचं आहे. तर मग त्याच्यावरती ना आपली थोडं पट्टी लावलेली होती, म्हणजे असं पावलांची खूप छान वाटतं. आता नवीन पण आणलेली आहे, ती लावायची होती, म्हटलं दिवाळीच्या दिवशी लावूया. आणि आता मी हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीचं लेपन केलं का उंबरठा खरंच म्हणजे असं प्रवेशद्वार खूप छान वाटतं आणि घरामध्ये पण आपल्या लक्ष्मीचा वास असतो. आणि चला आता जे जे मला पूजेला साहित्य लागत होतं ना ते सगळं जवळ घेऊन बसतीये. म्हणजे एकदा पूजा मांडायला बसले की उठायचं नाही असं, म्हणजे प्रत्येक आपण विसरून जातो. तर मग आठवणीने प्रत्येक गोष्ट आपण आणतो, ती प्रत्येक गोष्ट मी आणून ठेवत होती इथे. आजच्या पूजेसाठी काय काय लागणार आहे, तर आज ना धन्वंतरी देवतेची पूजा करतात. तर माझ्याकडे काही फोटो नव्हता, मग मी ना आपल्या धनाची धनं असतात ना, तर त्याचीच पूजा केली. तर मी ना किराण्यामध्येच धनं घेऊन आलेली होती, कारण आपण विसरून जातो. आणि हे बघा, तर आता मी ना पाटावरती ना लाल आसन ओढणी आहे ती अथरली. काल मस्त ग्रीन मॅट टाकलेलं होतं, खूप छान वाटत होती ना कालची ही पूजा. बऱ्याच ताई व्हिडिओ स्किप न करत म्हणजे व्हिडिओ का बघत नाही, तर डेली व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कसे वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता याच्यावरती ना मी थोडंसं असं सजावटीमध्येच मी अशी पूजा खूप छान मांडणी म्हणजे पूजा मांडणी खूप छान केली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर काल वसुबारस झाला, आज धनत्रयोदशी, तर धनतेरस. तर हे बघा आता धन आणलेले होते, ती माझी वाटीमध्ये ठेवलं. मग आता पूजा करायची होती, तर थोडं आपण या म्हणजे आयडियानुसार आपण पूजा मांडणी केली ना, पूजाही खूप छान वाटते आणि मनालाही खूप समाधान वाटतं. तर इकडे ना म्हणजे आपलं लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू, तर आता मी धन ठेवलेले आणि थोडे पैशांचे ना, आपले पैसे हे आपली लक्ष्मीच असतात, तर पैशाने थोडंसं सजवलं. मागे तो एक लक्ष्मीचा फोटो आणलेला होता, तो पण मी ठेवला. आणि माझ्याकडे चांदीची लक्ष्मीची मूर्ती आहे, ती धनावरती ठेवली. आणि हे माझे दागिने, ते पण आपली ती ही लक्ष्मीच असते. धन म्हणजे लक्ष्मीपूजेलाही आपण आपलं घरातलं सोनं, पैसे वगैरे सगळं काही पूजतो आणि आपले काही पीक पाणी असेल तेही पूजतो. तर इथे मी आता ना हार वगैरे घालून घेतले आणि पैशांची जी छोटीशी म्हणजे असं सजावटीप्रमाणेच मांडणी केलेली आहे. खूप छान वाटत होती पूजा. आणि हळकुंड असतं ना, तेही लक्ष्मीला प्रिय असतं, तर ते हळकुंडही मी पुढे ठेवलेले आहे. तर आणि शुभ लाभ नाव पण आणलेलं होतं, ते पण मी असं थोडं सजावटीमध्येच ठेवलेले आहे, कारण ना दारावरती आहे म्हटले मग आपण थोडंसं पूजेसाठीच हे करू. नंतर फुलांनी थोडं सजवलं. कितीही पूजा करा पण फुलं आणि दिवे लावल्याशिवाय ना पूजेला एक शोभा येत नाही. मी पूर्णपणे केलं, पण मग पणत्या लावल्यानंतर अजूनच शोभा वाढली पूजेची आणि खूप छान झाली होती धनतेरसची पूजा. तर या दिवशी म्हणजे धन्वंतरी देवीचा तर फोटो पण भेटतो. तर ते तर आरोग्याची आपण देवाकडे प्रार्थना करायची, आरोग्य चांगलं लाभावं, आपल्याला सुख समृद्धी आनंदाने लाभावं. आणि लक्ष्मीपूजेच्या दिवशी खूप छान मस्त पूजा मांडणी करणार आहे. तर हे बघा हळदीचं लेपन मस्त असं सुकलं गेलं होतं, किती छान वाटतंय ना. आणि इकडे आईंनी ना पंत्या पण ठेवले होत्या. सकाळीच माझी रांगोळी सकाळीच काढलेली असते, धनतेरसची रांगोळी काढली होती सकाळी. मग मी ते काही पुसली वगैरे काही नाही, तशीच ठेवली कारण छान दिसत होती. आणि मग इथे हळदीचं लेपन केल्यानंतर आता उंबरठा सजवायचा होता, तर मग छोटीशी लाल कलरनेच रांगोळी काढली. मला लाल आणि पिवळा कलरने रांगोळी काढलेली आवडते आणि ते शुभ पण असतं. आणि थोडंसं फुलांच्या पाकळ्याने पण उंबरठा सजवला, खूप छान दिसत होता सजवल्यानंतर. आणि इकडे आपली लाडूबाई बघा, मी करते ना तसंच तिला करायचं होतं, तिला पण छान मस्त रेडी केलं होतं. मस्त तो ड्रेस घेतलेला आहे ना, मग धनतेरसच्या दिवशी घातला. मी ही साडी घातलेली होती. तर आता तुम्हाला माझी दिवाळीची शॉपिंग पण बघायची आहे बऱ्याच ताईंना, तर नक्कीच दाखवेल तुम्हाला, उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर मी कोणत्या साड्या घेतल्या आहे लक्ष्मीपूजेसाठी.
आणि मग नैवेद्यासाठी मी पेढे आणलेले होते, ते पण पिवळ्या कलरचे घेऊन आले. लक्ष्मीला आहे ना हळद म्हणजे असं पिवळ्या कलरचा आपण गुरुवारच्या दिवशी घालतो ना, म्हटले चला पिवळ्या कलरचेच पेढे घेऊ. आणि आता मी सगळीकडे ना दिव्यांनी मस्त अशी छान अशी रोषणाई करते. दिवे सगळीकडे लावून दिले, खूप छान वाटत होते. जेव्हा दिवे ठेवले ना तेव्हा आणखीच पूजेला शोभा वाढली. आणि जे आपल्याकडं बांबूचं झाड आहे आणि ते कुबेराचं झाड आहे ते पण मी ठेवलं, तर ते पण आपली लक्ष्मीचं प्रतीकच आहे. खूप छान मस्त झाले माझे झाडं ते. तर आता हे तर छोटे आहे पण मागे गॅलरीमध्ये जे ठेवलेले आहे ना ते खूप छान झाले. तर आता पहिले दिवे म्हणजे देवघरामध्ये पण मी दिवे लावले, म्हणजे तिथं पण पणत्या ठेवल्या, गणपती बाप्पांपाशीही ठेवल्या. आणि मी पण ऐकलं होतं की काल पण एक दिवा आपल्या मुलीच्या हातून उंबरठ्याच्या बाहेर लावायचा होता, आज तुळशीपाशी लावायचा होता, मसाईकडूनच लावून घेतला मी.
कशी वाटली पूजा मांडणी? छान आहे ना, मस्त खाली रांगोळी पण काढलेली होती, खूप छान वाटत होतं. आणि आता फराळ पाण्याचीही आता बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला लवकरच व्हिडिओ येईल, बऱ्याच ताईंना बघायचं होतं. तर जेवढं मला जमेल तेवढं रेसिपी पण शेअर करेल. आणि इकडे ना काही पण त्या राहिल्या होत्या, म्हटले जास्त दिवे लावू खूप छान वाटतात. तर मग इकडे परत पुन्हा ते दिवे आई पेटून दिले. आणि हे बघा आता मी सईच्या हाताने इथे तुळशीपाशी एक पंती ठेवून घेतली. तर म्हणजे आता सावकाश तिला म्हणत राहते, माझं लक्ष असतं तिच्याकडे का तू व्यवस्थित उचल. त्यानंतर मग आईने पण पूजा केली, आई पण छान मस्त रेडी झालेल्या होत्या. चला तर धनतेरस दिवाळी म्हटली की आपली भरपूर काही तयारी असते, छान छान साड्या घालतो, रेडी होतो. आजही आम्ही सगळे छान रेडी झालो होतो. आणि घरामध्ये तर वातावरण इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं, एकदम छान वाटत होतं. देवाची पूजा केली सगळ्यांनी आणि आता मी स्वयंपाकाला लागली. तर चला
चला तर आता करायची करायची करायची. चला तर आता धनतेरसची पूजा मांडणी झाली, छान पूजा वगैरे मांडलेली आहे. तर आज धन्वंतरी देवतेची पूजा करतात आणि लक्ष्मीची पूजा करतात. तर माझे काही फोटो नाही आहे, तर मग मी लक्ष्मीचीच तो फोटो आणले, तो ठेवला आणि पूजा मांडणी केली. स्वयंपाकाला लागले. आज प्रदोष पण आहे, शनी प्रदोष. तर एका साईडला भात टाकला, एका साईडला डाळ टाकलेली आहे. आणि आता आवरती, आता सईच चाललंय खेळणं वगैरे. हे बघा,
सईने पण दर्शन घेतलं, थोडीशी रील शूट केली तिचीही, खूप छान दिसत होती. मस्त पिंक ड्रेस घातलेला होता. तर याचा शॉर्ट पण येईल, नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
इकडे आई लसूण सोलताय. आई सगळ्यांना हॅपी धनतेरस म्हणा, दीपावलीच्या शुभेच्छा म्हणा.
दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, ताईंना.
चला तर पुन्हा एकदा तुम्हाला पूजाही दाखवते. आणि बऱ्याच ताईंनी विचारले की बाळही दाखवत नाही व्हिडिओमध्ये आणि तुझ्या ननंदबाई गेल्या का घरी? तर नाही आहे त्या, पण मग जास्त काही आता छोटे आहे ना, त्यामुळे मी दाखवत नाही. तर थोडेसे मोठे झाल्यानंतर दाखवणारच आहे. आणि हे बघा पुन्हा एकदा पूजा मांडणी बघून घ्या, तर खूप छान वाटते ना. तर त्यांना दिवाळी झाल्यानंतर जाणार आहे. आणि इथे आपला उमराटाही खूप छान दिसत होता. हे बघा मस्त शुभ धनतेरसची रांगोळी काढलेली होती, मस्त उमराटाही सजला होता, खूप छान वाटत होतं. आणि प्रवेशद्वार तर मी ओपन ठेवलेलं होतं, वरती कवड्यांचं तोरण लावलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आता भातही आता झालेलाच होता आणि इकडे डाळ पण शिजून झालेली होती. आता पटकन डाळीला फोडणी देणार आणि जेवण करायला सगळे काही आम्ही एकत्र बसणार.
तर त्यानंतर मग किचन वगैरे क्लिनिंग करता, म्हणजे धनतेरसच्या दिवशी किंवा कोणताही दिवस असो, आपण पूजा मांडणी केली त्या दिवशी आपला किचन ओटा कधीच खरकटा म्हणजे रोजचाही नसावा, पण कधी कधी वेळ नसतो आणि काही सण म्हटले की खूप धावपळ असते. पण मग थोडासा काम तर वेळ करून किचन ओटा सगळा स्वच्छ करायचा. इकडे आई मस्त अशी ना शेंगदाण्याची खरडा करताय, चटणी करताय आणि मला आहे ना मला म्हणजे जास्त अशी आवडते चटणी, त्यामुळे मग त्या अशाच करतात. मिक्सरला काही दळून नाही करत, कारण मला असा खरडा आवडतो. मग त्या आहे ना करत असतात माझ्यासाठी असं करून, त्यांना मग ते असंच करा आणि मला काही करता येत नाही जास्त असं. तर चला आता आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलं आहे. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण छान व्हिडिओ आपण पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय आणि सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.